मुलीच्या बापाने केला मुलीच्या प्रेमवीराचा खून. आपल्या मुलीचा नाद सोड म्हणून वारंवार सांगून ही ऐकण्याच्या स्थितीत नसलेला संकेत संदीप खामकर, वय एकवीस, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले, याचा शुक्रवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास बुधले मंगल कार्यालय येथील हॉटेल सह्याद्रीजवळ धारदार शस्त्राने छातीवर वार करून खून केला. या प्रकरणी मुलीचे वडील योगेश सूर्यवंशी याला पोलिसांनी अटक केली आहे. अधिक माहिती अशी की, संकेतच्या चुलत्याचे पेठवडगाव येथे झेरॉक्स मशीन आणि इतर साहित्याचे दुकान आहे. तर मुलीच्या वडिलांचे त्यांच्या शेजारीच मोटारसायकल गाड्याचे पंक्चरचे दुकान आहे. शेजारी शेजारी दुकाने असल्याने संकेतचे व मुलीचे ओळख होऊन एकमेकावर प्रेम करू लागले. ही माहिती मुलीच्या वडिलांना समजताच त्यांनी संकेतला आपल्या मुलीचा नाद सोड म्हणून अनेक वेळा प्रयत्न केला, पण संकेतच्यात फरक पडला नाही. शुक्रवारी रात्री शिरोली येथे मंगल कार्यालयात योगेश यांच्या पाहुण्यांचा कार्यक्रम होता. त्यावेळी संकेत मित्राबरोबर मुलीस भेटण्यास आला असता संकेत आणि मुलीच्या वडिलांत वाद झाल्याने त्याच्यावर धारदार शस्त्रांनी छातीवर करून त्याला ठार मारून पळून गेला. यावेळी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या संकेतला उपचारासाठी त्याच्या नातेवाईकांनी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. दरम्यान खून करून पळून गेलेला योगेश याला कर्नाटकातून पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, पोलीस समीर मुल्ला, निलेश कांबळे यांनी केला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.